छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार घेत असताना मराठा आरक्षणावरून Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळवूनच देणार. जर नवीन GR मध्ये काही चूक झाली असेल तर पुन्हा लढणार. जरांगे आणि मराठा अभ्यासकांवरही टीका केली. ते म्हणाले, GR वरून संभ्रम निर्माण करणारे आधी कुठे होते? कोणीही संभ्रम निर्माण करू नये, कारण लवकरात लवकर महाराष्ट्रातील व मराठवाड्यातील सर्व मराठा समाज आरक्षणाच्या चौकटीत येणार आहे आणि हे सगळ्यांना दिसणार. समाज संभ्रम न पसरवण्याचे आवाहन करत जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले की त्यांचा लढा मराठा समाजाच्या हक्कासाठी सुरूच राहील.
पण नावावर नाही. गॅजेट हे पण नावावर नाही. एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्राला गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती. गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली, म्हणजे GR निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादन होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढण ना पुन्हा, ते संभ्रम फक्त ठेवणार.
पाटील, आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता. म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. आणि राऊत साहेबांनाही माहित असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असतील, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असल्याने मी लगेच खरं म्हणलं. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हा, फक्त फडणवीसचा घ्यायला.
फडणवीसांनी
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवस परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ते वर्षा बंगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणतो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार गेलो, मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बरं, राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणला, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थाने बदनाम करतात असा अर्थ होतो.
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले तर त्यांना काय टोल आणलं, मी पाहिजेच नाही बघितली, परत व्हायचं तिसरं
टोला शिंदेना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ.
माय खांद्यावर बंदूक पाहिजे, टप्पर नाही कोणाची, कोणाची मी लावत होतो घोड्या
अजून गंभीर आरोप केला. ते म्हणतो की जरांगे समाधानाने परतले, याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असं.
मग. मग आता जीआर निघाला ना, जीआर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायचं होत्या काय? ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय?
maharashtraTV24 करिता लक्ष्मण कांबळे, छत्रपती संभाजीनगर.